नमस्कार आज फॉर्म भरायचा अंतिम दिवस आहे आपल्या तिसऱ्या बेजच्या इलेक्शनच्या मी गेले सहा ते आठ महिने माळा लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं निश्चयेने काम करत होतो आणि लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी पूर्ण ताकदीनं या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी प्रचंड मी मेहनत घेतली त्यावेळी शरद पवार साहेबांना अनेकांनी सोडून गेले होते अनेक जण सोडून गेले अनेकांनी त्यांची साथ सोडली होती अशा काळात मी आणि माझे सर्व कार्यकर्ते साहेबांबरोबर राहून त्यांनी प्रचंड मेहनत घेतली होती आणि तुतारी घराघरात पोचवण्याचं काम केलं होतं परंतु ऐनवेळी मोहिते पटेल घराण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश झाल्यानंतर तिकीट लोकसभेचं माडा लोकसभा मतदारसंघाचं तिकीट धैर्यशील मोहिते पटेल यांना जाहीर झालं आणि त्यानंतर इतकी मेहनत केल्यानंतर साहजिकच माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते पवार साहेबांवर प्रेम करणारे निष्ठावंत कार्यकर्तेसुद्धा नाराज झाले आणि त्यांनी मला आग्रह धरला की आपण पुढं जाऊया आपण प्रचंड मेहनत घेतलेली आहे आपण अपक्ष फॉर्म लढवूया अपक्ष निवडणूक लढूया परंतु त्या कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा मी प्रयत्न केला पण अत्यंत उत्स्फूर्त असंपणे त्यांनी मला त्या दिवशी मिटिंग घेण्यास भाग पाडलं आणि त्या दिवशी मी अपक्ष निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते त्यानंतर माझी शरद पवार साहेबांची आणि जयंत पाटील साहेबांची वैयक्तिक भेट झाली त्या दोघांनी मला बोलून घेतलं होतं आणि माझ्या शंकांचं माझ्या कार्यकर्त्यांच्या शंकांचं निरसन त्यांनी केलं मुळात मी या लोकसभा निवडणुकीमध्ये काही विजन घेऊन उतरलो होतो मसवड परिसरामध्ये एक मोठा इंडस्ट्रीयल कॉरिडोर तयार होतोय आणि त्या कॉरिडॉरच्या अनुषंगाने अनेक नवनवीन योजना त्या भागात केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण आणू शकतो आणि माझे अनेक मित्र जॉईंट सेक्रेटरी लेवलला केंद्र सरकारमध्ये काम करत असल्यामुळे अनेक योजना मार्गी लावणं शक्य होतं त्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जाणार आहेत त्यांना न्याय देणं शक्य होतं त्याचबरोबर स्थानिक स्तरावर अनेक स्किल डेव्हलपमेंट अकॅडमी काढून त्यांना स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती करून देणं शक्य होतं अशा अनेक कल्पना मी घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीत चाललो होतो शरद पवार साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे की या माझ्या डोक्यातील माढा लोकसभा मतदारसंघातील ज्या ज्या कल्पना आहेत त्या सर्व सत्यात उतरण्यासाठी शरद पवार साहेब माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांचंही मी बऱ्यापैकी मन वळवण्यात यशस्वी झालो आहे आणि आता मी या निवडणुकी सामोरे न जाता शरदचंद्रजी साहेब यांच्याबरोबर राहून त्यांच्या अडचणीच्या काळात कसल्याही परिस्थितीत त्यांना त्यांची साथ न सोडण्याचा सा निर्णय घेतला आहे त्यामुळं शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या तुतारी या चिन्हावरील धैर्यशील महते पाटील यांना मी पाठिंबा देत असून प्रचंड बहुमताने मी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे आणि माझी पूर्ण ताकद माझ्या कार्यकर्त्यांची पूर्ण ताकद त्यांना धैर्यशील महते पाटील यांच्या पाठीशी उप